विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. आता मुख्यमंत्री कोण यावर चर्चा सुरू आहे. शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा यावेळी आम्हाला मुख्यमंत्रीपद पुन्हा द्यावं अशा पद्धतीची मागणी आहे. तर सर्वात जास्त आपल्या जागा जिंकून आल्यामुळं शिवसेनेला मुख्यमंत्रीपद न देता भारतीय जनता पार्टीने स्वतःकडे द्यावं असाही एक मतप्रवाह आहे. या सगळ्या गडबडीमध्ये वेगवेगळ्या आमदारांनी आपले बॅनर लावल्याचे दिसतंय की भावी मंत्री म्हणून, भावी पालकमंत्री, भावी कॅबिनेट मंत्री अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर लागल्याचं दिसतंय. ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार, मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांचं नाव चर्चेत येत आहे. त्याचबरोबर दौलत दरोडा यांनासुद्धा उमेदवारी, राज्यमंत्रीपद तरी देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधून केली जात आहे. कारण दौलत दरोडा हे 5 वेळा आमदार झालेले आहेत, 7 वेळा त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. किसन कथोरे हे सुद्धा सलग 5 वेळा आमदार झालेले आहेत. त्याच्यामुळे सिनियरिटीचा जर विचार केला तर या दोघांना मंत्रिपद मिळावीत अशा पद्धतीची मागणी कार्यकर्त्यांची आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची सुद्धा आहे, नागरिकांची आहे. या संदर्भामध्ये नक्की किसन कथोरे मंत्री होतील का, दौलत दरोडा मंत्री होतील का, हे आगामी काळामध्ये आपल्याला स्पष्ट होणार आहे. मात्र नावं दोघांची चर्चेमध्ये आहेत. आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा.